शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा अत्यंत खेदाची दुर्दैवाची घटना आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये झाली. पंतप्रधान कृषी धनधान्य योजनेचा शुभारंभ आज पंतप्रधान देशातल्या शंभर आकांक्षी म्हणजेच ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट मध्ये ती योजना लॉन्च त्या ठिकाणी केली. ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये देशभरातले अनेक शंभर जिल्हे आहेत आणि महाराष्ट्रातले नऊ जिल्हे त्यामध्ये आहेत. आणि मग तो विशेषतः नंदुरबार सारखे, भंडारा सारखे जे असे आकांक्षी जिल्हे ज्याला काही इंडिकेटर्स होते, ज्याच्यामध्ये समज पर्सेंटेज ऑफ नेट इरिगेशन म्हणजे किती झालं, तिथलं सॉईल हेल्थ कार्ड डिस्ट्रीब्युशन झाले का, तिथल्या एकंदरीत एफ पी ओ फॉर्म झाल्या का, तिथलं ॲग्रिकल्चर क्रेडिट किती झालं, या बेसिसवरती निवडले होते. पण खरं तर जळगाव जिल्ह्याचा समावेश त्यामध्ये त्या आकांक्षीमुळे झाला नाही दुर्दैवाने. खरं गरज जळगाव जिल्ह्याला जास्त आहे आणि दुर्दैवाने तो धुळे जिल्ह्यातला त्या ठिकाणी घेतला असताना केवळ सरकारी यंत्रणेतून लाभार्थ्यांना जमा करा, केव्हीके कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेतकऱ्यांना जमवा आणि मग पंतप्रधान भाषणातून राजकारण करतील. बघा, दुर्दैवाने पाल कृषी विज्ञान केंद्र, खरं तर जळगावचं केव्हीके शंभर पैकी नव्याण्णव शेतकऱ्यांना विचारलं तर सांगता येणार नाही कुठे. पाल म्हणजे चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, पारोळा, एरंडोल या शेतकऱ्यांना दीडशे किलोमीटर जावं लागेल. पालच्या घाटातून पुढे जावं लागताना आणि आज पालच्या घाटामध्ये आज त्या कार्यक्रमाला जाताना शेतकऱ्यांची एका गाडीचा मोठा अपघात झाला. दहा ते बारा शेतकरी जखमी झाले. दुर्दैवाने एक विजय धर्मा राणे नावाचा शेतकरी हा जागीच मृत्यू पावला. ही कुठली धनधान्य आहे? हा कोणता प्रकार सुरू आहे? म्हणजे फक्त इव्हेंट मॅनेजमेंट आणि त्याच्यातून मतांचं राजकारण. आणि ज्या जिल्ह्यात तो कार्यक्रम आहे त्यातले जास्तीत जास्त शेतकऱ्यांपुढे जर डिलिव्हर झाला तर त्या योजनेचा त्या ठिकाणी स्कोप आणि त्याचा अंमलबजावणीमध्ये कुठेतरी मदत होऊ शकते. योजना आहे तुमची धुळे जिल्ह्यामध्ये, इकडे जळगाव जिल्ह्यातल्या पालला दोनशे किलोमीटरच्या त्या शेतकऱ्यांना एवढा घाट चढून दीडशे किलोमीटर वर जायचं आणि या सगळा कशासाठी हा सुरू आहे? हे इव्हेंट, हे सगळे जे यंत्रणा राबवून राजकारण जे सुरू आहे ना, याचा सुद्धा पर्दाफाश करणं गरजेचं आहे. त्या दुर्दैवी शेतकऱ्यांना तात्काळ मदत त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि इथून पुढे मात्र या इव्हेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गर्दीत म्हणून तुम्ही त्या ठिकाणी नुसतं मतांच्या राजकारणातून बघू नका रे बाबा, त्यांना कुठेतरी मदत करा, त्यांना त्या ठिकाणी ताकदीने उभं करा. आणि दुर्दैवाने इथून पुढच्या अशा कार्यक्रमात शेतकऱ्यांनी देखील सहभागी व्हायचं नाही की जिथे आमचा गर्दी म्हणून आमचा वापर केला जाईल.